नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आजचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जी पायाभूत साक्षरता संख्याज्ञान व मूल्यमापन जी न नवसाक्षरांची जी परीक्षा घेण्यात आली, ती परीक्षेसंदर्भात त्यांचा निकाल कसा पाहायचा व त्यांची प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट कशा प्रकारे डाउनलोड करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपणास काय करायचे, कोणत्या एका ब्राउझरमध्ये जायचे. ब्राउझरमध्ये जाऊन या ठिकाणी आपणास एन आय ओ एस असं या ठिकाणी आपणास सर्च करायचे. जेव्हा आपण असं सर्च करतो त्यानंतर आपल्या समोर जी पहिली वेबसाईट येते, National Institute of Open Schooling N I O S, G web पहिली वेबसाईट येते त्या वेबसाईटला आपणास या ठिकाणी क्लिक करायचे. जेव्हा आपण वेबसाईटला क्लिक करतो त्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर पूर्ण वेबसाईट जी आहे ती ओपन होते. त्यानंतर आपणास या ठिकाणी कशा प्रकारे करायचं ते माहिती पाहूयात आपण. तर त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे वेबसाईट आपल्या समोर ओपन अशा प्रकारे इंटरफेस दिसतो. तर यानंतर आपणास या ठिकाणी थोडंसं खाली गेल्यानंतर आपणास खूप सारे ऑप्शन्स दिसतील यामध्ये सर्कलमध्ये admissions, online course material, examination result, study centre, video gallery, something. यामध्ये तीन नंबरला जो ऑप्शन आहे, जो तीन नंबरला जो या ठिकाणी आपल्या समोर ऑप्शन आहे एक्झाम रिझल्ट, यावरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचे. जेव्हा आपण यावरती क्लिक करतो तर या, या ठिकाणी आपणास पुन्हा आपल्या समोर नवीन इंटरफेस ओपन होतो आणि या ठिकाणी जे क्लिक here result दिसते, न्यू टॅब दिसते, यावरती आपणास या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जेव्हा यावरती आपण क्लिक करतो तर पुन्हा अशा अशा प्रकारचं एक नवीन पेज आपल्या समोर ओपन होतं. तर त्यामध्ये पेज आपण स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी खाली गेल्यानंतर अजून थोडंसं या ठिकाणी आपण पाहू शकतो की उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार जे काय आहे, तर या ठिकाणी या ठिकाणी या पेजला आपल्याला या ठिकाणी इथे आपल्याला क्लिक करायचे. जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा या ठिकाणी बघू शकतो आपण की marksheet cum certificate, marksheet cum certificate district wise हे जे आहे या ठिकाणी मार्कशीट कम सर्टिफिकेट अशा प्रकारचे आपल्या समोर टॅब आहे ती ओपन करायची. त्यानंतर या ठिकाणी जो परीक्षेला जो नवभारत नवसाक्षर जो बसलेला होता त्या त्याचा आता एनरोलमेंट नंबर कसा शोधणार, तर आपण जो आपल्या शाळेचा युडायस नंबर आहे तो आणि त्यानंतर तीन डिजिटचा जो तो क्रमांकावर बसलेला असेल, जसं एक दोन तीन झिरो झिरो वन, त्याप्रमाणे या ठिकाणी आपण टाकून घेऊयात. ही जी काय माहिती ते एनरोलमेंट नंबर सिलेक्ट इयर दोन हजार चोवीस मंथ मार्च मध्ये परीक्षा झाली होती, त्याप्रमाणे आपण सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपला जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा जो आहे तो या ठिकाणी एंटर करून या ठिकाणी आपण सबमिट करायचा आहे. जेव्हा आपण सबमिट करतो तो सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या समोर जे काही त्याचं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट या ठिकाणी दिसतं. या ठिकाणी आपण पाहू शकतो राष्ट्रीय स्कूल शिक्षा और साक्षरता विभाग एवं राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थान आणि ते साक्षरता प्रमाणपत्र या ठिकाणी पाहू शकतो, नावासहित नाव, त्यानंतर जो काही त्यांचा एनरोलमेंट नंबर आपण ज्याप्रमाणे पाहिला होता त्याप्रमाणे जी सतरा तीन दोन हजार चोवीस ला जी उल्हास अंतर्गत नवभारत साक्षरता कार्यक्रमाची जी परीक्षा झाली, बुनियादी साक्षरता एवं संख्यात्मक ज्ञान मूल्यांकन परीक्षा में भाग लिया, अशा प्रकारचं त्यांचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिसत नाही. जो विषय होते विषयामध्ये पढणं, लिखणं आणि संख्यात्मक याच्यामध्ये कितीपैकी किती मार्क्स पडले ते या ठिकाणी आपणास दिसत आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण जे नऊ नऊ साक्षर होते त्यांचं जे काही आपलं सर्टिफिकेट आहे किंवा प्रमाणपत्र मार्कशीट आहे ती अशा प्रकारे या ठिकाणी डाउनलोड करू शकतो. आणि ते या ठिकाणी प्रिंटचा ऑप्शन पण दिलेला आहे किंवा या ठिकाणी आपण डायरेक्टली डाउनलोड वरती जाऊन या ठिकाणी डाउनलोडही या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.